गुंतवणूकदारांना काय सांग,
सर्व व्यवस्थित होईल, काळजी नको करू.
साधारण किती वेळ लागेल काय?
ठीक आहे, बस वेळ आहे.
आता मी मध्ये सर, मी जेलमध्ये आहे सर, मी बाहेर आल्याशिवाय पैसे कसं काय देऊ शकतो?
दामदुप्पट परताव्याचे आमिष दाखवत गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या ग्रो मोर कंपनीच्या संस्थापक भूपेंद्र पाटील सावळे गेल्या काही दिवसापासून तुरुंगाची हवा खात आहे. Shirdi राहता आणि धुळे या पोलीस ठाण्यामध्ये अनेक फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. आज पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला राहता न्यायालयात हजर करण्यात आलं. साळवेला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. कोर्टातून बाहेर पडत असताना सावळेंनी माध्यम प्रतिनिधीशी संवाद देखील साधला आहे. माध्यम प्रतिनिधीने विचारले की गुंतवणूकदारांना काय सांगशील, यावर सावळे म्हणाला की सर्व व्यवस्थित होईल, काही काळजी करू नका, मी जेलमध्ये आहे, बाहेर आल्याशिवाय पैसे कसे देऊ, असं सावळे यांनी म्हटलंय. या थोडक्या उत्तराने सावळेने गुंतवणूकदारांना एका प्रकारे दिलासा दिला आहे. आपले भूपेंद्र काय सांगतील, गुंतवणूकदारांना काय सांगतील,
सर्व व्यवस्थित होईल, काळजी नको करू.
साधारण किती वेळ लागेल काय?
ठीक आहे, बस वेळ आहे.
आता मी मध्ये सर, मी जेलमध्ये आहे सर, मी बाहेर आल्याशिवाय पैसे कसं काय देऊ शकतो?
भूपेंद्र पाटील यांचे वकील यांनी आज झालेल्या सुनावणीबाबत अधिक सविस्तर माहिती दिली आहे.
मी ॲडव्होकेट BA Usale राहता आणि मी माझे जे आशील आहेत ते भूपेंद्र राजाराम सावळे यांचं मी वकीलपत्र घेतलेलं आहे आणि त्यांची केस मी चालवते सध्या. आता आपल्याला माहीत असेल की भूपेंद्र राजाराम सावळे याची जी मनी ग्रोवर नावाची जी काही स्कीम होती, मनी ग्रोवर इन्व्हेस्टमेंट नावाने, त्याच्यामध्ये अनेक लोकांचे पैसे गुंतवणूक केले आणि त्या गुंतवणुकीमध्ये अनेक लोकांना जास्तीचा परतावा मिळाला, म्हणून ती स्कीम एवढी फेमस झाली Shirdi मध्ये की जवळजवळ Shirdi मध्ये 500 ते 600 कोटीचं कलेक्शन झालं आणि त्या कलेक्शन गेल्यानंतर काही दिवसांनी त्याचा परतावा जो होता तो द्यायचा बंद झाला. त्याच्यामुळे लोकांनी त्याच्यावर तक्रारी केल्या, पोलीस केस दाखल झाली आणि त्याला आज रोजी जे Shirdi चं जे काही गुन्हा रजिस्टर झाला होता त्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करून पहिली जी PCR दिली होती, पहिली PCR दिली त्याला 14/8ला, 14/8/25ला पहिला PCR दिली, ते आज तारखे होते, आजच्या तारखेपर्यंत होते 26/8पर्यंत. तर आज त्याचा जो पोलीस तपासामध्ये जे काही निष्पन्न झालं ते जी पहिल्याच पाडी 55 झालेत, म्हणजे असं काही नवीन काही आलं असं काही नाही, म्हणजे सेम टाईप ऑफ वाईन आणि फक्त डिफरंट लेबल त्याला लागलेलं आहे, त्याच प्रकारे दारू त्याला फक्त वेगळ्या प्रकारचं लेबल त्यांनी लावलेलं आहे, दुसरं काही केलेलं दिसत नाही. कारण जे जे काही तपासात आलेलं आहे तेच तेच आकडे, तेच तेच पुनरावृत्ती त्या घटनेची दाखवली, तेच अकाउंट जप्त केले, त्याच ते आकडे फिराफिरी करून पोलिसांनी तपासात ते आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्यांनी पहिल्यांदा जो काही आकडा आणलेला आहे त्याच्यातला पहिला त्यांचा आकडा होता 553 कोटीचा. का Shirdi मध्ये, Shirdi परिसरामध्ये 553 कोटीची जमा झाली इन्व्हेस्टरकडनं आणि त्याच्यातलं भूपेंद्रचं असं म्हणणं होतं की मी माझ्या या 553 कोटीपैकी 454 कोटी जे आहेत लोकांची परतावा केलेला आहे. आता राहिले किती शिल्लक, त्याच्यातले 99 कोटी शिल्लक राहिलेत. हे 99 कोटी जे आहेत हे 99 कोटी माझा लॉस झाला आहे. हे जे काही मनी इन्व्हेस्टमेंट केले होते कशामध्ये, या मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये, या शेअर मार्केटमध्ये तोटा झाल्यामुळे ह्या लोकांचे 99 कोटी मी देऊ शकलो नाही आणि त्याच्यामुळे तोटा झाला आणि त्याच्यामुळे लोकांना जो काही परतावा वेळेत द्यायला पाहिजे होता तो त्याच्याकडून गेला नाही, म्हणून लोकांनी चिडून जाऊन त्याच्यावरती ह्या Shirdi च्या परिसरामध्ये त्या Shirdi च्या एक गुन्हा दाखल झाले. Shirdi लगतच जे राहत आहे या राहत्यामध्ये पण गुन्हा दाखल झाले. आता आपल्याला माहिती आहे की राहत्याच
आजची अपडेट काय?
आज काय आर्ग्युमेंट झालेत आणि आता
आज आर्ग्युमेंटची गरजच पडली नाही, कारण कसं आहे, पोलिसांनी सांगितलं की आम्हाला काही तपासाची आवश्यकता नाही आहे. पोलीस तपास जो आमचा पूर्ण झाला या परिसरामधला, Shirdi परिसरामध्ये, त्यांना काही नव्याने त्याची तपास कामी आवश्यकता वाटली नाही त्याची, त्याच्यामुळे पोलिसांनीच मागणी केली की याला मॅजिस्ट्रेट कस्टडी द्या म्हणून. मग पोलिसांनी त्याला जी मॅजिस्ट्रेट कस्टडी आजपासून 15 दिवस दिली, त्यामुळे पोलीस कस्टडीचा भाग जो होता आजपर्यंत, आज पोलीस कस्टडीचा भाग संपला आणि तो
पोलीस कस्टडी संपली, आता मॅनेज कस्टडी आहे. किती दिवसाची, किती तारखेपर्यंत
आता इथून पुढे 15 दिवस जी मॅजिस्ट्रेट कस्टडी असते, प्रत्येक मॅजिस्ट्रेट कस्टडी 15-15 दिवसांनी वाढत जाते ऑटोमॅटिक, जोपर्यंत चार्जशीट येत नाही तोपर्यंत.
आणि मनी ट्रेल चौकशी जी सुरू झाली होती त्याच्यामध्ये काय निष्पन्न झालं?
हां,
निष्पन्न झालं?
नाही, मग चौकशीमध्ये ते प्रामुख्याने काय झालं का, हा जो होता मनी ग्रोवर कंपनी ज्याची, या मनी ग्रोवरच्या त्याने अनेक 2-3 कंपन्या स्थापन केल्या. या कंपनीचे पैसे त्या त्या कंपनीत, त्या कंपनीचे पैसे त्या कंपनीत, अशी फेराफेरव केलेली दिसते. अशाच प्रकारचा तपास आहे. आणि त्याच्याच नावाने एक वैयक्तिक जे सापडलं की मयुरी नावाचं किराणा स्टोअर होता. या मयुरी किराणा स्टोअरवरती बऱ्याच प्रकारच्या उलाढाली या स्वतः भूपेंद्रने केलेल्या दिसत आहेत. एवढंच नाही तर त्याच्या बायकोच्या नावाने एक फर्म दिसली, जी फर्म होती त्या फर्ममध्ये पण काही रकमा गेल्या का नाही याचा तपास पोलिसांनी केला, परंतु त्याच्या बायकोच्या नावाची जी फर्म आहे त्याच्यामध्ये काहीच काही सापडे. स्वराज्य नावाची जी होते, स्वराज्य,
मध्ये मयूर किराणाच्या नावाने गुंतवणूक झालेली आहे. नेमकी ती मयूर किराणा कुठे आहे आणि काय गुंतवणूक, किती गुंतवणूक झाली, किती आकडेवारी समोर आली?
आता तर मयुरी किराणा स्टोअर्स नावाचे जे युनिट आहे हे Shirdi मध्ये आहे असं पोलीस तपासात दाखवत आहे. या मयुरी किराणाच्या नावे हे जे आमचे आशील आहेत यांनी बऱ्याच मोठ्या रकमा त्या खात्यात टाकून त्या पुन्हा दुसऱ्या दुसऱ्या कंपन्याकडे वर्ग केल्याचं दिसून आलेलं दिसतं.
हे मयुरी किराणा जे आहे ते अस्तित्वात आहे का?
हे एकूण आकडा किती?
मयुरी किराणात वास्तविक पाहता ऑन पेपर दिसते, फक्त वस्तुस्थितीचा कारभार काही दिसत नाही. काय ते कदाचित आता या आमच्या आशिलाने त्या टॅक्स कन्सल्टंटच्या याने ते उभी केली असावी.
पोलीस तपासात म्हणजे शहानिशा केली का मयूर किराणा कुठे
नाही, मयुरी किराणा अस्तित्वात नाही आहे, परंतु पेपरवर दिसते ती, पेपरवर दिसते.
पेपरवरती, आणि किती आकडेवारी त्याच्यातून फिरवण्यात?
नाही, आता पोलीस तपासात फक्त आकडा आलेला नाही, फक्त मोठ्या स्वरूपाच्या रकमा या फर्ममधून गेलेल्या आहे असं दिसतंय पोलिसांच्या तपासानुसार.